नमस्कार भावांनो, मी आलोच थांबा, तयारी करून जरा येतो मस्तपैकी. आपण मग आपली मुलाखत घेऊया. चला आता मी येतो तयारी करून.
Two thousand years later.
तर भावांनो, आता मी कपडे घातलेले आहेत. आता मी चाललो आहे पतंग महोत्सवाला, कारण की त्यांनी दरवर्षीप्रमाणे माझा मामा जो आहे ना तो पतंग महोत्सव जे असं कार्यक्रम ठेवतच असतो. तर चला आपण आता जाऊया पतंग महोत्सवाला. तिकडे बरंच कोण कोण साहेब लोक पण येत आहेत. आपले पालघर जिल्ह्याचे खासदार हेमंत सवरा साहेब आहेत, ते पण येणार आहेत. तर चला आपण जाऊया.
आपण सरांचं स्वागत इथे करायचं आहे. यानंतर इथे उपस्थित असलेले
आज मकर संक्रांती, आपल्या सर्वांना कल्पना आहे, रामभाऊंचा पतंग महोत्सव एक वेगळी ओळख वाडे तालुक्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये मकर संक्रांतीची आपल्याला झालेली आहे. आजच्या या पतंग महोत्सव, रामभाऊंच्या पतंग महोत्सवाला उपस्थित भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते.
म्हटलं जात आहे की रामभाऊंचा महोत्सव म्हणजे पतंग महोत्सव म्हणजे रामभाऊंचा महोत्सव आणि बालगोपाळांसाठी आनंदाची पर्वणी असा हा महोत्सव ज्यांनी गेल्या सहा वर्षापासून अथक परिश्रमातून ते घडवून आणत आहेत, या या साहेबांचा आपण नक्कीच इथे सत्कार आणि छानपैकी त्यांचं कौतुकाची थाप त्यांना मिळाली पाहिजे. आपल्या सर्वांचे लाडके माननीय संदीपजी पवार साहेब, माननीय श्री योगेशजी पाटील साहेब यांच्या शुभ लोकसभा खासदार माननीय श्री हेमंतदादा सवरा यांचा आपण स्वागत आणि सत्कार करणार आहोत. त्यांचं स्वागत आणि सत्कार करण्यासाठी मी विनंती करतोय महिला बचत गट, महिला मंडळ गट, बचत गट यांना कृपया आपण व्यासपीठाकडे यायचं आणि साहेबांचा जोरदार असा स्वागत आणि सत्कार करायचा आहे. आपणास विनंती आहे की आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय माननीय श्री हेमंतदादा सवरा साहेब यांचा आपण स्वागत आणि सत्कार करणार आहोत. आवडते आणि आदरणीय माननीय श्री हेमंतदादा सवरा साहेब, पालघर लोकसभा खासदार यांचा आपण इथे स्वागत करत आहोत. मायेची शाल, मायेची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आपण साहेबांचं इथे स्वागत आणि सत्कार करत आहोत. मायेची शाल आणि सुंदर असं पुष्पगुच्छ देऊन आपण सर्व महिला बचत गट यांच्यातर्फे हे स्वागत सोहळा इथे आपण संपन्न करत आहोत.
माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की. रामभाऊ भोईर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या संकल्पनेतून सातत्याने सातव्या वर्षीचं हे पतंग महोत्सवाचे आयोजन आणि या मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. आणि सातत्याने सातव्या वर्षी रामभाऊ नित्य वर्षी न चुकता हा महोत्सव, त्या महोत्सवाचं आयोजन करतायत, त्या त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि हा पारंपरिक जो उत्सव आहे, हा पारंपरिक उत्सवाचं आता महत्त्व कमी होऊ लागलेलं आहे. त्याच्यामध्ये सहभागी होणारे
दाद किंवा थाप जेव्हा आपल्या पाठीवर मिळत असते, कौतुकाची थाप जेव्हा आपल्या पाठीवर मिळत असते, तेव्हा हा आनंद गगनात एखाद्या पतंगेप्रमाणे विहार करत असतो आणि ही पतंग नक्कीच आपल्या नेहमीच अशी उत्तुंग भरारी घेत राहील ही सदिच्छा व्यक्त करताना आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा अशाच पाठीशी असू द्यात. धन्यवाद साहेब, आपण आलात आणि मनस्वी आशीर्वाद आणि शुभेच्छा दिला त्याबद्दल मी सर्व युवा शक्ती मित्रमंडळ आणि आपल्या रामभाऊंच्या वतीने आपलं मनापासून आभार व्यक्त करतो.
तेरे ही संग है, तेरी ही ओर देख मुड़ी मुड़ी जाए.
सहभागी त्यांना एनर्जी ड्रिंक आणि बिस्किट असतील, वह्या असतील, हे सर्व आपण देत आहोत.
हे समाजसेवक दिलदार त्याचा न्यारा हाय रुबाब. समाजसेवक दिलदार त्याचा न्यारा हाय रुबाब. हाय साऱ्यांचा लाडका दमदार आमचा राम भोईर. हाय साऱ्यांचा लाडका दमदार आमचा राम दादार. हाय साऱ्यांचा लाडका दमदार आमचा राम भोईर. हाय साऱ्यांचा लाडका दमदार आमचा राम दादा.
माननीय सौ संगीता जाधव, कृपया आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. आपण आपला सत्कार आणि आपल्याला आपलं बक्षीस मान्यवरांच्या हस्ते आपल्याला देण्यात येत आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. अतिशय सुंदर असं हे त्यांनी पतंग सजावटमध्ये भाग घेऊन प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलेलं आहे. सुंदर अशी पतंग बघा, आपण सर्वांनी बघू शकता, अतिशय सुंदर अशी पतंग तयार केली ताईंनी. त्यांचं जोरदार टाळ्या आपण सर्वांनी वाजवायच्या आहेत आणि आपल्या साहेबांच्या हस्ते आपण त्यांचा सत्कार करत आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी भाग घेतला त्यांना एक उत्तेजन म्हणून आपण हे मेडल देत आहोत.
देतो साऱ्यांना नेहमी साथ, मुखी विकासाची वाट.
पटकशी प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे मेडल घ्यायचं आहे आणि पुढे जायचं आहे.
खटतो दादा दिन रात. मागन सरला हक्कासाठी देतो या जबाब, मागन सरला हक्कासाठी देतो या जबाब. हाय साऱ्यांचा लाडका दमदार आमचा राम भोईर, हाय साऱ्यांचा.
रवी कुदई यांनी पंचवीस पतंग यांनी पहिल्या क्रमांकाचं बक्षीस पटकावलं आहे. जोरदार जोरदार टाळ्या आणि त्यांचं मनापासून अभिनंदन.
सगळ्यांचं मनापासून अभिनंदन.
रवी यांनी पहिलं बक्षीस मिळवलेलं आहे. आपल्या मान्यवरांच्या हस्ते आपणास हे बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आराध्य प्रसाद गंदे. दोन नंबरचं बक्षीस जात आहे सोनू केरकर, सोनू देहरकर, सोनू देहरकर या दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जात आहे. कर करायचं आहे हे. आणि आता पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मी इथे अनाऊन्स करतोय. पहिलं बक्षीस जात आहे रमीज फरहान उदय.